नमस्कार मित्रांनो, पुढील भागामध्ये पूजेसाठी अक्षरा छान आवरते. ती आता सोन्याचा हार घालत असते. तेवढ्यात अधिपती आत येतो आणि तिच्याकडं बघतच राहतो. पण हार घालत असताना त्याचं हुक तिच्या केसामध्ये अडकतं. ती आता ते काढण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि अधिपती तिच्याकडे बघत असतो. तो आता तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, मी काही मदत करू का? नाही म्हणजे हार राहायचा बाजूला आणि केसच हातात यायचे. अक्षरा आरशातून अधिपतीकडे बघते आणि दोघं पण हसायला लागतात. आता ती गजरे घेते आणि त्याकडे बघते, थोडासा विचार करते आणि गजरे अधिपतीकडे करते. अधिपती करतो, आ? अक्षरा म्हणते, केसामध्ये माळा ना. हे ऐकून अधिपतीला खूप आनंद होतो. तो गजरे घेतो आणि अक्षराच्या केसामध्ये छान माळतो आणि तिच्याकडे बघत असतो. अक्षरा आरशातून बघते आणि म्हणते, काय झालं? तर तू छान दिसताय. ती आता लाजते आणि स्माईल करते. अधिपती म्हणतो, कवा कवा असं वाटतं मी कवी असतो ना तर लय बरं झालं असतं, किमान एक कविता तरी पाडली असती तुमच्यावर. अक्षरा म्हणते, अरे वा, एवढं मनापासून वाटतं तर करा एखादी कविता. अधिपती लाजून म्हणतो, नाही नाही, ते असंच म्हणलो मी, तुम्ही आता ते डोसक्यात घेऊ नका, नाहीतर आम्हाला एखाद्या कवितेचा क्लास लावताल. काय काय करावं एकट्या जीवानं, तुमचा अभ्यास बी करा, तो गाण्याचा क्लास पण करा, फॅक्टरी पण करा आणि आता कविता पण करा. अगं या या, नको नको. आता अक्षरा खळखळून हसायला लागते. अधिपती म्हणतो, आपलं असं रांगड्या तोंडाचं आहे ना तसंच राहू दे. अक्षरा म्हणते, मग रांगडी कविता करा. तो हसून म्हणतो, ओ काहीतरीच तुमचं. ती म्हणते, करा ओ. तो मोठ्याने हसून म्हणतो, घ्या मग, तुमचं रूप जणू ज्योतिबाचा गुलाल, गालावर लाली लाल लाल गालावर गाली लाल. अक्षरा म्हणते, बास बास, आणि अक्षरशः मोठ्याने हसायला लागते. आता तो पण हसतो. अक्षरा म्हणते, पोचली पोचली तुमची कविता पोचली माझ्यापर्यंत. अधिपती म्हणतो, घडली ना अद्दल घडली ना. तर बोलत आरशाकडे जातो आणि भांग पाडत असतो. अक्षरा म्हणते, ऐका ना, मला बोलायचं आहे तुमच्याशी थोडंसं. तर तो बोला की, ऐकायलाच बसलोय, बोला. ती म्हणते, कसं सांगू आता? तर तो तोंडाने सांगायचं. तेवढ्यात बोलवायला येते, वहिनी साहेब पूजेची तयारी झाली. अधिपती म्हणतो, झाली, तुम्ही पुढं व्हा, आम्ही आलोच. आणि म्हणतो, हां. अक्षर म्हणते, नाही नको, पूजा झाल्यानंतर बोलूया. तर म्हणतो, तुम्ही म्हणताल तसं. ती आता निघून जाते. तर कविता म्हणत असतो, एक कविता तुमच्यासारखी मोगऱ्यावानी फुललेली, साता जन्माच्या गोड नात्यात आबोलपणे खुललेली कविता केली म्हणून त्याला खूप आनंद होतो. भुवनेश्वरीच्या हातातून फुलाचं ताट पडायला लागतं. तेवढ्यात चारुहास येतो आणि ते पकडतो. आता दोघं पण एकमेकाकडे बघत राहतात. चारुहास म्हणतो, सांभाळून पडलं असतं आता. भुवनेश्वरी घाबरून म्हणते, बरं झालं तुम्ही सावरलं ते. सणासुदीच्या दिवशी पूजेचं ताट हातातून पडलं असतं तर अपशकून झाला असता. चारुहास म्हणतो, आता सगळं चांगलं होईल. तो आता बरंच काही बोलतो. भुवनेश्वरी त्याच्याकडे बघत राहते आणि स्माईल करते. आता चारुहास तिला मदत करत असतो. तेवढ्यात अक्षरा आणि अधिपती येतात आणि हे बघत राहतात. अधिपतीला खूप आश्चर्य वाटतं. तो म्हणतो, हे काय, आज काय सूर्य पश्चिमेला उगवलं की काय? अक्षरा म्हणते, आता रोजच पश्चिमेला उगवणार, सवय करून घ्या. अधिपती म्हणतो, हे जर आईसाहेबांबरोबर कायम नीट वागले तर आम्ही कशाला चिडतो यांच्यावर, आम्हाला हेच तर पाहिजे. अक्षरा म्हणते, तसंच होईल. आता दोघं जातात आणि भुवनेश्वरीला नमस्कार करतात. आता अक्षरा अधिपतीला खुणवते आणि दोघंजणं बाबांना नमस्कार करतात. चारुहास म्हणतो, जग तर जिंकालच पण लोकांची मनं पण जिंका. पण आता मात्र भुवनेश्वरी स्माईल करत असते. अधिपती पण स्माईल करतो आणि म्हणतो, चला. भुवनेश्वरी म्हणते, गुरुजी आले की पूजेला सुरुवात करूया. तेवढ्यात आजी येते आणि अधिपती आणि अक्षराला बघून खूप खुश होते आणि दोघांचं भरभरून कौतुक करते. गुरुजी म्हणतात, पूजेला चला. चारुहास म्हणतो, एक इच्छा होती, नाही म्हणजे पूजा होऊ द्या, पण पूजा झाल्यानंतर अधिपतीचं एखादं गाणं झालं असतं तर? अधिपती म्हणतो, हे तसलं काही सांगू नका, आत्ता शिकायला हो, एवढं काय सोपं नसतं, विषय हार्ड असतोय. तेवढ्यात सरगम म्हणते, मी आहे ना. सगळे मागे बघतात. ती पण छान आवरून आलेली असते, पण ती एवढी आवरून का आली याचा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. भुवनेश्वरी म्हणते, या या, अगदी वेळेत आला बघा. सरगम म्हणते, हा अधिपती, तू म्हणत होता ना अवघड आहे, हार्ड आहे, मी अवघड गोष्टी सोप्या करून सांगायला आले इथे. अहो माझं कामच इथे. अधिपती हसून म्हणतो, तुम्ही ऐकलं वय, तुम्ही तुमचं काम एक नंबर करता म्हणून आम्हाला टेन्शन येत नाही. सरगम बोलतच राहते. गुरुजी म्हणतात, कोण बसणार पूजेला? भुवनेश्वरी म्हणते, कोण बसणार म्हणजे आमचा लेक बसणार, अधिपती सुनबाई या पूजेला. आता मात्र सरगमचा चेहरा पडतो. आता अक्षरा आणि अधिपती बसतात. तेवढ्यात गुरुजी म्हणतात, अजून एक कलश लागणार. आजी म्हणते, थांबा मी आणते हा. अक्षरा म्हणते, आजी थांबा मी घेऊन येते. भुवनेश्वरी म्हणते, गुरुजी अजून काही लागणार नाही ना, नंतर खोळंबा नको. गुरुजी म्हणतात, हळदी कुंकाचं ताट कुठे? भुवनेश्वरी म्हणते, थांबा मी आणते. सरगम म्हणते, नाही नाही तुम्ही थांबा मी घेऊन येते. आता मात्र सगळेच तिच्याकडे बघायला लागतात. चंचीला चांगलाच संशय येतो. आता अक्षरा किचनमधून कलश घेऊन येत असते, तर सरगम हळदी कुंकाचं ताट. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.